नाशिकमधील जबरी चोरीचा गुन्हा उघडकीस आणत गुन्हे शाखा युनिट दोनने रेकॉर्डवरील गुन्हेगाराला जेरबंद करण्यात मोठं यश मिळवलंय. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे किरणकुमार चव्हाण आणि सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मिटके यांच्या सूचनेनुसार पाहिजे व फरार आरोपींचा शोध घेण्यासाठी मोहीम राबवण्यात आली होती. मुंबई नाका पोलीस ठाण्यातील फिर्यादी यांनी दिलेल्या तक्रारीनुसार वीस सप्टेंबर रोजी त्यांना मारहाण करून ओप्पो कंपनीचा मोबाईल, आठ हजार रुपये रोख रक्कम हिसकावण्यात आली होती. त्यानंतर आरोपींनी फोन पेच्या माध्यमातून आणखी एकोणावीस हजार रुपये ट्रान्सफर केले होते. या प्रकरणी गुन्हा क्रमांक तीनशे वीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्यातील रेकॉर्डवरील पाहिजे आरोपी सौरभ रामा साटोटे हे समतानगर आगरटाकळी परिसरात फिरत असल्याची माहिती पोलीस हवालदार मनोहर शिंदे व पोलीस हवालदार चंद्रकांत गवळी यांना मिळाली. त्यानुसार गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकानं सापळा रचून आरोपीला वेढा घालून ताब्यात घेतलं. चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली दिली असून पुढील कारवाईसाठी त्यास मुंबई नाका पोलीस ठाण्यात हजर करण्यात आलं. सदर आरोपीवर खुनाचा प्रयत्न व मोटरसायकल चोरीचे गुन्हेही नोंद आहेत. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, संजय सानप, भारती देवकर, मनोहर शिंदे, नंदकुमार नांदुर्डीकर, चंद्रकांत गवळी, सुनील खैरनार आदी पथकानं यशस्वीपणे पार पाडली आहे.